नमस्कार, अ, माझं नाव धरती भाऊराव पवार. मी राहणार अ, आभळवाडी, अकलापूर, अ, तालुका अ, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तसंच माझं माहेर चिंचोली फाटा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आणि माझं शिक्षण हे बारावीनंतर मी G N M nursing course करते.
आणि काय वाटतं बरं, आपल्या ज- या झेडपीचे सध्या निवडणूक चालू झालेली आहे, चालू झालेली म्हणजे असंच म्हणावं लागेल. काय वाटतं बरं पहिल्या दिवशी? काय
अ, दादा, जेव्हा बोटा गटामध्ये अ, आरक्षित एस टी कॅटेगरीच्या महिलेसाठी जी काही जागा निघाली, अ, त्यावेळी तर अ, खरं तर म्हणजे आनंद तर खूप वाटला की अ, आपले एस टी कॅटेगरी महिलेची जागा निघाली. अ, त्यावेळी आम्ही अ, अ, अकलापूर झालं, बोटा झालं, त्यानंतर घारगाव झालं, खंदरमाळा झालं, ह्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांशी अ, म्हणजे अ, संवाद साधला. तर अ, त्यांचं असं म्हणणं आलं की अ, ताई, ही जागा अ, आपल्यासाठी अ, एवढी नश नशिबाने निघते, तर आपण अ, ह्यासाठी नक्कीच अ, प्रयत्न करू आणि अ, का आम्ही आहोत तुमच्या पाठीमागे, तुम्ही लढा. तर अ, याच्यातून मला असं वाटतं की मी आणखी म्हणजे मला असं अ, प्रेरणा वाटली की खरं बा आपण हे कुठेतरी करायला पाहिजे. आणि त्यामध्ये अ, अ, माझ्या मिस्टरांना सुद्धा खूप अ, अ, कार्यकर्त्यांचे अ, जनसंपर्क झाला, कॉल आले की त्यांचं असं म्हणणं होतं की अ, अं, दादा, कुठंतरी अ, आपली जागा निघाली म्हटल्यावर मग अ, आपल्या अ, ताईंसाठी अ, अ, नक्कीच म्हणजे आम्ही अ, त्यांच्या मागं राहू, अ, नक्कीच अ, त्यांना.
मला एक सांगा, आता जे निवडणूक निघाली, अनेक मातब्बर उमेदवार आहेत, कोणाला कोणत्या पक्षाकडून तिकीट भेटेल, तुम्हाला कोणत्या पक्षाकडून तिकीट भेटणार आहे किंवा तुम्ही कोणत्या पक्षाशी हातमिळवणी करणार आहे, मला काय सांगा?
अ, दादा, अजून तर पक्षाचं तसं तर काही कोणता पक्ष आमच्याकडे आलाही नाही आणि काही नाही. त्यामुळे मग आम्हाला असं वाटतं की अ, कोणत्या पक्षाची म्हणजे अ, अपेक्षाही आम्हाला नाही. अ, जे आमच्यासोबत येईल आम्ही त्याला घेऊन पुढे जाणार आहोत. अम,
मला एक सांगा, कोणकोणती विकास कामं तुम्ही येत्या काळामध्ये करणार आहात आणि कोणत्या कोणत्या मुद्द्यांना तुम्ही या ठिकाणी पठार भागामध्ये अनेक अ, प्रलंबित मुद्दे आहेत, ते कशा पद्धतीने तुम्ही हाताळणार आहात?
अ, आपल्या पठार भागामध्ये अ, जसं की रस्ते बघितले तर रस्त्यांची पूर्णपणे चाळण झालेली आपल्याला दिसते. अ, त्यानंतर अ, हे म्हणतात हर घर हर घर जल मिशन, तर ते अ, त्यामध्ये अ, हे तर काही कुठं दिसत नाही. तर अ, त्यानंतर शिक्षण झालं, आपलं मुलांना शिक्षणासाठी हे खूप बाहेर गावी जायला लागतं लांब लांब. अ, त्यानंतर त्यांना अ, पुलाचे जे काही प्रॉब्लेम येतात, अ, तर अ, पुन्हा त्यानंतर अ, त्यांना अ, ज्या अडचणी येतात का शिक्षण तर घ्यायचं आहे पण त्यासाठी आपल्याला अ, जाणं येणं खूप अ, अवघड वाटतं. अ, किंवा तसं बघायला गेलं तर ज्या ठिकाणी आजकाल मुली सुरक्षित नाही, तर ज्यावेळी मुली आई वडील घरातून बाहेर पाठवतात, एवढ्या लांब ठिकाणी पाठवायचं म्हटलं तर आई वडील हे अ, खूप विचार करतात की आपली मुलगी ही आपण पाठवतो तर खरं, पण अ, त्यामध्ये ती अ, तिचं जाणं येणं एवढ्या लांब म्हटल्यावर कुठेतरी अ, शिक्षण हे मुलींना थांबवण्यास म्हणजे इच्छा नसतानाही आई वडील त्यांच्या मुलींना घरी अ, ठेवून घेतात. अ, अशा प्रकार म्हणजे अशा ज्या काही अ, समस्या आहेत, तर त्यामध्ये मला असं वाटतं की आपल्या पठार भागामध्ये कुठंतरी अ, चांगलं I T I college वगैरे झालं पाहिजे, जेणेकरून मुली ह्या शिकल्या पाहिजे, पुढे गेल्या पाहिजे. माझे मिस्टर हे अनेक गावामध्ये जातात, तर त्या ठिकाणाहून त्यांना भरभरून प्रतिसाद भेटतो की अ, उमेदवारी हे अ, अ, ताईंना करायला सांगा किंवा करू केलीच पाहिजे आपण. तर अ, अ, माझ्या अ, ज्या काही आपल्या अ, पठार भागासाठी अ, नवीन चेहरा हा अ, पाहिजे होता, तर मला अ, तो जर माझ्या रूपातून जर भेटत असेल तर मला नक्कीच आनंद वाटतो. आणि मला त्रास वाटतं की सगळ्याच निवडणुका ह्या पैशाच्या जोरावर होत नाही. अ, तर अ, माझं एकच सांगणं आहे की माझ्या अ, पठार भागातील म- बंधू भगिनींना, माता भगिनींना की अ, तुमचे भरभरून आशीर्वाद हे माझ्या पाठीशी राहू द्या आणि आपली भेट ही पुन्हा पुन्हा होत राहील. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.